तुमचं नाव काय मॅडम?
कीर्ती गुप्ता.
ओके. काय त्रास होता तुम्हाला?
मला लोअर बॅकमध्ये इंजुरी झालेली, स्लिप डिस्क.
ओके. किती वर्षापासून, कधीपासून त्रास होता?
वर्ष नाही झालेली, मला तीन आठवड्या अगोदर घर साफ करताना असं चमक आली आणि त्याच्यानंतर दुखायला लागलं.
ओके. अच्छा, जर्क बसला आणि त्रास चालू झाला.
हां,
मग त्यावेळी तुम्हाला त्रास कसा होता? म्हणजे उठणं, बसणं, मुवमेंट्स, डेली ॲक्टिव्हिटी कशा होत्या तुमच्या?
रिस्ट्रिक्ट झालेले.
ओके.
मी अजिबात उठणं, बसणं, काही काम करणं, घरात चालणं फिरणं सगळं काही सगळं बंद झालेलं. तर एकदम बेडरेस्ट झालेली.
हं. हं.
<clears throat> त्याच्यामुळे मला काही कामच करायला नाही होत होतं.
होत होतं. ओके. चालताना, उठताना, बसताना मुवमेंटला प्रत्येक वेळी पेन होत होतं आणि स्टिफनेस पण होता.
हां, स्टिफनेस खूप होता, त्याच्यामुळे मला हेल्प लागायची मिस्टरांची उठण्या बसण्यामध्ये.
ओके. ओके. अच्छा. मग त्यानंतर तुम्ही कुठे आलात ट्रीटमेंटसाठी? हं.
अगोदर मी ऑर्थोकडे गेलेले, पण खूप औषधे हेवी झालेली, तर त्याच्यानंतर मी तुमचं क्लिनिक बघितलेला, मान Maanek Ayurveda.
ओके. Okay. Ayurveda. Okay.
तर मी तुमच्याकडे आले, तुमच्याकडे पहिला डायग्नोज केलं की असं असं मॅडम हिस्ट्री तुम्हाला सांगितली, मग तुम्ही मला त्याचा उपचार सांगितला.
Okay. Right. ओके. मग तुम्ही काय काय ट्रीटमेंट घेतली त्यासाठी आणि किती दिवस घेतली?
ट्रीटमेंटसाठी तुम्ही मला सजेस्ट केलेले कटी बस्ती फिफ्टीन डेजसाठी आणि त्याच्यासोबत तुम्ही पोटली मसाज पण मला सजेस्ट केलेला.
येस. राईट. हो.
मग ते मी सुरुवात केली दहा मार्चपासून. ते एक्झॅक्टली फिफ्टीन डेज मी त्याचा कोर्स केला, पण मात्र त्याचे रिझल्ट मला दोन तीन दिवसातच दिले तुम्ही मला.
राईट. ओके. दिसले. ओके. <laughs> रिझल्टमध्ये काय काय बेनिफिट्स आणि कसे रिझल्ट आले, तुम्ही थोडंसं डिटेलमध्ये सांगू शकता?
उठण्या बसण्यामध्ये काही त्रास नाही होत होता.
ओके.
सकाळी पण उठल्यानंतर मला एकदम फ्रेश वाटायचा. थोडं पायामध्ये दुखायला सुरुवात झालेली, पण त्याच्यानंतर तुम्ही मला त्याच्यावर ट्रीटमेंट चांगली दिली, चांगला मसाज केला.
Very good.
कटिबस्ती आणि पोटली मसाज ज्या थेरपिस्टनी दिलं तिचं नाव सुवर्णा आहे, मी सांगते.
हं. हं.
तिने मला चांगल्याप्रमाणे मसाज दिली.
हं. हं.
ट्रीटमेंट खूपच एकदम म्हणजे ॲक्युरेट होता. तुमच्या गायडन्समध्ये कसं करायचं आहे ते सुवर्णाने केलं आहे. And I am very fit today as I am talking to Doctor Ankita Modi of Maanek Ayurveda.
Thank you so much. Thank you. All the best.
Thank you.